नमस्कार, फायद्याची माहिती या चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत. आज आपण माहिती घेणार आहोत ते अशा एका महत्त्वाच्या विषयासंदर्भात, जो विषय महाराष्ट्राला नवीन नाही आहे, मात्र बऱ्याच लोकांना त्याबद्दल इत्थंभूत माहिती नसल्याने हा विषय घेणं आवश्यक होतं. तर तो विषय म्हणजे अण्णासाहेब पाटिल आर्थिक विकास महामंडळाबाबत आहे. अण्णासाहेब पाटिल आर्थिक विकास महामंडळ यांच्यामार्फत वैयक्तिक व्याज परतावा ही योजना गेले अनेक वर्षापासून चालू आहे आणि यशस्वीरित्या त्याचं कामकाज चालू आहे. मात्र अनेक लोकांना याबाबत संभ्रम आहे आणि ही योजना खरंच चांगल्यारीत्या काम करते का, ह्या योजनेतून लाभ मिळतो का, असे बरेचसे प्रश्न मी काही व्हिडिओ टाकले त्याच्यावर कमेंट माध्यमातून किंवा डायरेक्टली व्हॉट्सअपला मला सुद्धा आलेले आहेत. त्यामुळे ह्या योजनेबद्दल इत्थंभूत माहिती देणं हे मला जराशी हे वाटलं, त्यामुळे मी हा विषय घेत आहे. तर अण्णासाहेब पाटिल आर्थिक विकास महामंडळ वैयक्तिक व्याज परतावा योजना ही काय आहे? तर अण्णासाहेब पाटिल आर्थिक विकास महामंडळ मराठा समाजातील व्यक्तींना उद्योजक होण्यासाठी मदत करते. जे उद्योजक मराठा समाजातील असतील आणि बँकेमार्फत बँकेकडे त्यांची पत चांगली असेल, जे मराठा उद्योजक पंधरा लाखापर्यंतचं कर्ज बँकेमार्फत घेतील त्याचा व्याजाचा परतावा अण्णासाहेब पाटिल आर्थिक विकास महामंडळ त्यांना देणार आहे. व्याजाचा परतावा म्हणतोय मी, बऱ्याच लोकांनी असं टाकलेलं आहे की बिनव्याजी कर्ज, तर मुळात हे बिनव्याजी कर्ज वगैरे नाही, म्हणजे महामंडळ तुम्हाला त्याचा व्याजाचा परतावा देतं, बिनव्याजी कर्ज असं कुठेही नाही आहे. बिनव्याजी कर्ज सांगून बऱ्याच लोकांनी याची जाहिरात केलेली आहे, तर बिनव्याजी कर्ज नाही आहे, ते व्याजाचा परतावा असणार आहे. म्हणजे काय, तर आपण बँकेकडनं पंधरा लाखापर्यंत जर कर्ज घेतलं तर त्याचा व्याजाचा परतावा अण्णासाहेब पाटिल आर्थिक विकास महामंडळ देणार आहे. तो कसं आणि त्यासाठी लागणारे डॉक्युमेंट काय आणि त्यासाठी लागणारी पात्रता काय, तर पात्रता एकच आहे की तुम तुम्ही व्यवसाय हा केलाच पाहिजे, व्यवसाय हा तुमचा प्रॅक्टिकली आला असला पाहिजे आणि तुम्हाला बँकेतून तुमचे असं क्रेडिट असलं पाहिजे की तुम्हाला बँक लोन मिळालं पाहिजे. तर एवढे दोनच क्रायटेरिया. आणि पुरुष असेल तर त्याचं वय जास्तीत जास्त पंचावन्न वर्ष असलं पाहिजे आणि महिला असेल तर त्यांचं वय पन्नास असलं पाहिजे. तर अशा पद्धतीनं हा क्रायटेरिया आहे. आणि तुम्हाला पंधरा लाखापर्यंत जर कुठल्याही बँकेने कर्ज दिलं तर त्याचा व्याजाचा परतावा अण्णासाहेब पाटिल आर्थिक विकास महामंडळ देणार आहे. आता ही प्रक्रिया काय असणार आहे, तर पहिली स्टेप आहे अण्णासाहेब पाटिल आर्थिक विकास महामंडळाची, ते म्हणजे एल ओ आय. आता हा एल ओ आय काय, तर आपण बेसिक जे डॉक्युमेंट आहेत मी तुम्हाला सांगतो, ते डॉक्युमेंट घेऊन अण्णासाहेब पाटिल आर्थिक विकास महामंडळाच्या वेबसाईटवर जाऊन ऑनलाईन प्रक्रियेद्वारे अर्ज जर केला तर आपल्याला अण्णासाहेब पाटिल आर्थिक विकास महामंडळातून एल ओ आय मिळतो. एल ओ आय म्हणजे लेटर ऑफ इंटेंट. हे काय आहे, तर आपण जे बँकेचं कर्ज घेणार आहे त्याचा व्याजाचा परतावा देण्यास आम्ही तयार आहोत असं अण्णासाहेब पाटिल आर्थिक विकास महामंडळ बँकेला सांगतं, म्हणजे ते लेटर स्वरूपात सांगतं. यासाठी काय करावं लागेल, यासाठी डॉक्युमेंट काय, तर यासाठी तुमच्याकडं तुमचा शाळा सोडल्याचा दाखला असला पाहिजे, ज्याच्यावर मराठा असणं हे शंभर टक्के आवश्यक आहे, तरच तुम्हाला हे लोन त्याचा लाभ घेता येतो. त्यानंतर तुमच्याकडे उत्पन्नाचा दाखला असला पाहिजे, जो की आठ लाखापर्यंतचा चालतो. म्हणजे तुमचा अगदी वीस हजाराचा असू द्या किंवा आठ लाखापर्यंतचा असू द्या, तो तुम्हाला चालतो. आठ लाखाच्या वरचा असेल तर तो तुम्हाला चालणार नाही आहे. यानंतर तुमच्याकडे पॅन कार्ड, आधार कार्ड आणि रेशन कार्ड हे बेसिक डॉक्युमेंट तर सगळ्यांकडे असतात आणि ते तुम्हाला तिथं अटॅच करावं लागणार आहे. याचबरोबर तुम्ही जर वाहनाचा व्यवसाय करणार असाल, म्हणजे तुम्ही एखादी परमिटची गाडी घेणार असाल तर त्या परमिटची गाडीचं कोटेशन आपल्याला त्या ठिकाणी जर जोडावं जोडावं लागतं, जर वाहनाचा व्यवसाय करणार असेल तर. नसेल तर तसं काही कंपल्सरी बाकीच्या व्यवसायाला नाही आहे. हे सगळे डॉक्युमेंट आपण जोडल्यानंतर आपल्याला फर्स्ट स्टेपचं एल ओ आय मिळतो. एल ओ आय म्हणजे तुमचं एक मंजुरी पत्र, ते तुम्हाला दिलं जातं. ही पहिली स्टेप आहे. बऱ्याचशा जणांचा असं मी घेतलेला अनुभव आहे की आमच्याकडे एल ओ आय आहे, आम्ही अण्णासाहेब पाटिल आर्थिक विकास महामंडळाचं ॲप्लिकेशन केलं होतं आणि केल्यानंतर आम्हाला एल ओ आय मिळाला, मात्र आम्हाला व्याजाचे कुठलेही पैसे म्हणजे परतावा आलेला नाही. तर मी तुम्हाला परत एकदा सांगतो, ही पहिली स्टेप आहे. ही पहिली स्टेप केल्यानंतर तुम्ही बँकेत त्यांचं एल ओ आय, अण्णासाहेब पाटिल आर्थिक विकास महामंडळाचा एल ओ आय तुम्ही बँकेत नेऊन सबमिट करायचा आहे, तुमचं लोन पास करायचं आहे. त्याच्यानंतरची दुसरी स्टेप आहे ती मोठी आहे, ती पण तुम्हाला करावी लागणार आहे. ती जर केली तरच तुम्हाला व्याजाचा परतावा मिळतो मिळतो अन्यथा तो व्याजाचा परतावा तुम्हाला मिळत नाही. तर पहिली स्टेप सगळ्यांसाठी बेसिक आहे, म्हणजे तुमच्याकडं उत्पन्न दाखला असला पाहिजे, तुमच्याकडं शाळा सोडल्याचा दाखला असला पाहिजे जो मराठा त्याच्यावर असणं कंपल्सरी आहे. PAN card, Aadhaar card, ration card हे बेसिक पाच डॉक्युमेंट आणि इतर एखादं डॉक्युमेंट तुम्हाला तुमच्या व्यवसायानुसार ॲडिशनल लागू शकतं. तर ही डॉक्युमेंट घेतल्यानंतर एल ओ आय तुम्हाला घ्यावा लागेल. एल ओ आय घेतल्यानंतर जो व्यवसायासाठी कर्ज तुम्हाला चालू केले, कर्ज घेतले, तो व्यवसाय तुम्हाला चालू करावा लागेल. मग कोणताही असू दे व्यवसाय, तो तो तुम्हाला चालू केल्यानंतर तुम्हाला ज्यावेळेस कर्ज तुम्हाला मिळेल ते तुमचं sanction letter, disbursement letter, E M I schedule, Udyam Aadhaar, त्याचबरोबर तुमच्या व्यवसायाचे फोटो, एक चेक, असे डॉक्युमेंट तुम्हाला परत एकदा तिथं अटॅच करावं लागतील. आणि ते अटॅच केल्यानंतर तुमचं ज्यावेळेस तुमचा ई एम आय जाईल आणि त्याचं व्याज त्याच्यावर दिसेल त्या ई एम आय तुमच्या ई एम आयच्या शेड्यूलवर, त्यावेळेसच तुम्ही ते परत महामंडळाच्या वेबसाईटवर जाऊन अटॅच करायचे आहे आणि तरच तुम्हाला व्याजाचा परतावा मिळणार आहे. व्याजाचा परतावा तुम्हाला मिळतो का? तर शंभर टक्के मिळतो. अशी अनेक उदाहरणं आहेत की ज्यांनी ऑनलाईन ॲप्लिकेशन केल्यानंतर कुठल्याही कोणालाही न हे करता स्वतः स्वतः सगळं केल्यानंतर सुद्धा व्याजाचा परतावा दिला गेला आहे. त्यामुळं सगळ्यांनी लक्षात ठेवा की कुणालाही न कुणाला भेटता तुम्ही स्वतः स्वतः ऑनलाईन ॲप्लिकेशन करून प्रत्येक जिल्ह्यावाईज आपलं ऑनलाईन ॲप्लिकेशन, जर तुमच्याकडून ऑनलाईन ॲप्लिकेशन काही करताना त्रुटी आहेत तर मदतीसाठी हेल्पलाईन नंबर प्रत्येकाचे दिलेले आहेत. प्रत्येक जिल्ह्यावाईज जे नेमलेले व्यक्ती आहेत त्या व्यक्तींचे सुद्धा नंबर त्या वेबसाईटवर दिलेले आहेत. आपण ऑनलाईन ॲप्लिकेशन करू शकताय आणि अण्णासाहेब पाटिल आर्थिक विकास महामंडळातून आपण पंधरा लाखापर्यंतच्या बारा टक्केपर्यंतच्या व्याजाचा लाभ आपण घेऊ शकताय. काही जणांचं असं म्हणणं आहे की मा मी बाबा एखाद्या बँकेतून कर्ज घेतो आणि तिथं व्याजदर आहे चौदा टक्के, तर आम्हाला बारा टक्केपर्यंतचाच व्याज परतावा मिळतो. तर ते शंभर टक्के खरे, बारा टक्केपर्यंतचाच व्याज परतावा मिळतो. बारा टक्केपेक्षा जास्त जर व्याज असेल, समजा चौदा टक्के व्याज आहे, तर वरच्या दोन टक्केपर्यंतचा व्याजाचा परत व्याज तुम्हाला मिळणार नाही आहे. अण्णासाहेब पाटील फक्त बारा टक्केपर्यंतचाच व्याज परतावा तुम्हाला देतं. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत की प्रॉपर व्हिडिओ बनवायचा तर जवळजवळ अर्धा पाऊण तासाचा व्हिडिओ होईल, कारण मी तुम्हाला आत्ता माहिती देतोय ती बेसिक माहिती फक्त अण्णासाहेब पाटिल आर्थिक विकास मंडळाच्या वैयक्तिक व्याज परताव्याची. याच्याबरोबर गट ज्यांचा असेल गटाचा पण व्याजाचा परतावा आहे. अजून दोन स्कीम आहेत, त्याचे पण अण्णासाहेब पाटिल आर्थिक विकास महामंडळामध्ये योग्यरित्या राबवलं जातं आहे. आता हा व्हिडिओ बघितल्यानंतर बऱ्याच जणांचं म्हणणं येईल की मग आमच्यासाठी काय, म्हणजे फक्त तुम्ही म्हणताय की मराठा त्याच्यावर असलं पाहिजे तरच मिळणार आणि बाकी जर असेल तर मिळणार का नाही मिळणार. तर त्यांच्यासाठी माहिती सांगतो की तुमच्या प्रत्येकासाठी इंडिव्हिज्युअल महामंडळ ऑलरेडी आहे. म्हणजे जर ओबीसी असेल तर महात्मा फुले विकास महामंडळ आहे, अण्णाभाऊ साठे महा महामंडळ आहे, त्याचबरोबर डी आय सी म्हणजे जिल्हा उद्योग केंद्राच्या अनेक स्कीम आहे, C M A G P, P M A G P, नाबार्डच्या बऱ्याचशा स्कीम आहेत. ह्या सगळ्या स्कीमची माहिती मी तुम्हाला इत्थंभूत प्रत्येक व्हिडिओत थोडे थोडे देणारच आहे. म्हणजे जेवढी मला माहिती आहे आणि तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे आणि तुमचा त्यातून फायदा झाला पाहिजे अशीच माहिती, फायद्याची माहिती या चॅनलवर आपल्याला मिळाली जाणार आहे. तर ही माहिती आवडली असल्यास आणि काही माहिती तुम्हाला जर कळली नसेल किंवा अजून याबद्दल माहिती पाहिजे असेल तर तुम्ही याच्यात कमेंट करू शकताय. तुम्ही जर यूट्यूबवर बघत असाल तर लाईक करा, शे सबस्क्राईब करा, शेअर करा. आणि जर तुम्ही इन्स्टा आणि फेसबुकला बघत असाल तर सगळ्यांनी फॉलो करा, कमेंट मात्र करा, कारण की तुमच्याकडं माझ्याकडून काही माहिती राहत असेल सांगायची तर ती मी तुम्हाला सांगू शकतो. आणि जर अजून काही विषय असे असतील की ज्याच्यात तुम्हाला माहिती पाहिजे तर मी तेही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करू शकतो. त्यामुळे सगळ्यांनी फेसबुकला फॉलो करा, इन्स्टाला फॉलो करा, लाईक करा, शेअर करा. आणि जर आपण मराठा नसाल तर आपल्या मराठा मित्रापर्यंत ही माहिती पोहोचवा. आणि मी मगाशी म्हणल्याप्रमाणे ओबीसीसाठी महात्मा फुले विकास महामंडळ आहे त्याचा एक मी सेपरेटली व्हिडिओ देतोच. अण्णाभाऊ साठे महामंडळ आहे त्याचा पण सुद्धा मी एक सेपरेटली व्हिडिओ देतो. अनेक अशा योजना आहेत ज्याच्यात पस्तीस पस्तीस टक्केपर्यंत सबसिडी आहे, त्याचासुद्धा व्हिडिओ मी देणारच आहे. पण ही माहिती प्रत्येक आपल्या मराठा मित्रापर्यंत पोहोचवा शेअर करून आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण की असे अनेक व्हिडिओ मी तुम्हाला देणार आहे. नोकरीविषयक माहिती तर आहेच, पण तुमच्या फायद्याची प्रत्येक अशी जी माहिती असेल ती माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.